नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे नऊ सप्टेंबर आणि आपण वेळेत निघलोय. आज आपलं काम Rapido आणि Ola दोन ॲपमध्ये झालेले आहे. तर आणि आपले सबस्क्रायबर मित्र पण भेटले होते आज. तर ठीक आहे, बघा ब्लॉगमध्ये की आज आपण Rapidoचं किती राईड केलं आहे आणि Olaचं तर काय विशेष नाही. तर ठीक आहे, ब्लॉग एन्जॉय करा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पाच वाजून एकोणीस मिनटं आणि सी एन जी भरायला आलो आहे आपण. काल भरला होता एका ठिकाणी आणि अर्धी टाकी समजा खाली आहे आणि तीन काड्या पेट्रोल आहे. तर आपण आहे सी एन जी पंपावर. घरी काय काढल्याचं लक्षातच नाही, डायरेक्ट आपण डायरेक्ट आलो आहे आपण सी एन जी पंपावर आणि आता इथं सी एन जी भरू आणि पुढं बघूया सुरुवात कोण करते आपली. We got our first ride from Pimple Saudagar to Swargate bus stand from Rapido. तर चाललोय कस्टमरला पिक करायला आणि आता आपल्याला स्टेशनच्या इथनं पुढून जर जावं लागेल माझ्या हिशोबाने, नाहीतर मग गणेश खिंड रोडपासनं आतून तिथनं फिरता येते का बघूया, कारण द दगडूशेठच्या इथनं तर रस्ता बंद असणार आहे. तसं आधी कस्टमरला क्लिअर करून घ्यावं लागेल, परत काही प्रॉब्लेम नको. ठीक आहे, चाललोय कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. आलोय आपण स्वारगेटला, कस्टमरला सोडलं इथं आणि कस्टमरचं बिल झालं होतं दोनशे नव्याण्णव रुपये. आपल्याला नाना पेठेतनं यावं लागलं, स्टेशनचा पुढचा रोड आहे तिथनं सरळ आणि नंतर राईट, हडपसरचा एक ब्रिज जातो लेफ्टला, राईटला स्वारगेट बस स्टँड. तर कस्टमरला सोडले कारण ध दगडूशेठमुळं ते मधला रस्ता बंद असणार आहे. तर डायरेक्ट लोकेशन त्यांनीच घेतलं होतं आणि इथनं आता आपण परत स्टेशन साईडला वळू आणि बघूया इथनं राईड आपल्याला कोण देते. स्वारगेटवरनं स्टेशनला येत होतो आपण, स्टेशनच्या एकदम जवळ होतो, फक्त एक किलोमीटर. तर आपल्याला तिथनं एक किलोमीटरचं पिकअप आणि दोन किलोमीटरचा ड्रॉप एकशे दहा रुपये दाखवले उबेरकडनं. तर आपण एक्सेप्ट केलं, कस्टमरला घेतलं. दोन तीन मुलं होते, फक्त स्टेशनला सोडायचं होतं. एकशे चौतीस रुपये त्यांचं बिल झाले आणि आपल्याला दिलेत एकशे चार रुपये. तर तीन किलोमीटरचे तीन साडेतीन किलोमीटरचे एकशे चार रुपये दिलेत आपल्याला. तीस रुपयेप्रमाणे ती हा तीस रुपयाप्रमाणे रेट भेटला किलोमीटरचा. अशा राईड कधी पण परवडतात. एकदम छोटी राईड होती, एक हार्डली दहा मिनटं लागले असतील. आता मला बाथरूमला जायचे, फ्रेश व्हायचे, फ्रेश होऊन घेतो, नाहीतर इथं राईड पडतात येत, पण एकदा फ्रेश होतो म्हणजे टेन्शन राहणार नाही. तर स्टेशनला आलोय म्हणलं, इथं सोय आहे बाहेर, फ्रेश होतो आणि परत येऊन राईड कंप्लीट करतो, कारण राईड सहा कॅब होत्या पुढं फक्त आणि राईड पण पडतात येत, पण ठीक आहे, नेचर कॉल फर्स्ट.
बघूया. दोन राईड आल्या होत्या मित्रांनो आपल्याला उबेरकडनं. Rapido वाजला नाही, ओला पण वाजला नाही. एक वाजला आळंदी एम आय टी, तिकडनं परत भेटत नाही रिटर्नला, म्हणून मी घेतली नाही. आणि एक होतं हिंजवडी फेज थ्री, घ्यायला काय नव्हतं, सव्वीस किलोमीटरचे सव्वीस आणि एक सत्तावीस किलोमीटरचे दोनशे ऐंशी रुपये. त्याच्यात ते दहा वीस रुपये टॅक्स करणार, आपल्याला दोनशे साठ वगैरे भेटणार सत्तावीस किलोमीटरचे. नाही, फेज वन वगैरे असतं तेवढ्या रेटमध्ये तर आपण घेतलं असतं. फेज थ्रीपासनं परत रिटर्न यावं लागते पाच सहा किलोमीटर, ती राईड नाही भेटत तिकडं. सो मी ॲक्सेप्ट नाही केली. आता नंबर माझा दहा आणि मागं गेलाय परत, अकरा ते सोळा आलाय. तर ठीक आहे, एक राईड आता कुठली, ही आंबेगाव बुजुर्ग नाही, तिकडं पण नाही. ठीक आहे, बघूया आपल्याला एखादी राईड आपली व्यवस्थित इकडे भेटते का, कारण गणपतीमुळे आहे ना रोड बंद असणार आहे. सो ठीक आहे, बघूया आपल्याला कुठली राईड भेटते आता. आता बहुतेक ओला तर वाजतच नाही, ओला तर वाजायला पाहिजे होते, आणि Rapido पण नाही वाजत आहे. ठीक आहे, वेट करतोय आपण. सव्वा सात Rapido राईड भेटली आपल्याला स्टेशनच्या इथनं. हिंजवडी फेज वन टाकलं होतं त्यांनी, तर ते आपण फेज वनला वळतो त्याच्या आधीचा चौक सगळ्या पीजी वगैरे आहे तिथं. तर दोनशे ऐंशी कस्टमरचं बिल झाले, तर आपलं टोटल अर्निंग झाले सहाशे अडुसष्ट रुपये. गाडी चालली अठ्ठेचाळीस किलोमीटर, टाईम झालाय आठ वाजून सतरा. आणि तिथंच लगेच आपण जिथं थांबलो तिथं इडलीवाला होता अण्णा, तो आपण नाश्ता केला. आणि आत्ता एक राईड आली होती उबेरला, पण ती हडपसर हडपसरच्या पुढं होतं थोडं, नाईन्टी सिक्स ॲव्हेन्यू म्हणून मॉल आहे तिथं. पण तिथं जायला दीड एक एक तासच्या वर सांगितला, आणि तिकडनं येताना ट्रॅफिक लागणार नंतर मग. सो त्यामुळे मी ती घेतली नाही. आणि आता इथं थोडंसं वेट करतोय. Rapido किंवा ओला तर वाजली, मध्ये वाजली एकदा येतानी, पण ठीक आहे, बघूया, थोडंसं वेट करावं लागणार असं वाटतंय मला. पट पडतात राईड पटकनी, पण काय काय माहिती. ठीक आहे, करूया वेट जोपर्यंत राईड भेटेल तोपर्यंत. कुठंतरी आता इथं मध्येच आहे आपण रोडला, तर थोडंसं बघूया साईडला वगैरे घेऊन कुठं जागा भेटत असेल, किंवा परत मग इथनं वळून आपण वाकड साईडला तिथनं भरपूर जागा आहे रोडला, तर किंवा मग राईड पडत असेल तर थोडा वेट करू. हिंजवडीपासून राईड भेटते होती आपल्याला कल्याणी नगर तीनशे सत्तावीस रुपयाची. तर कस्टमरला सोडले, आता इथं कल्याणी नगरला आलोय आपण. गाडी चालली एकाहत्तर एकाहत्तर पॉईंट चार, टाईम झालाय साडेनऊ आणि पे सी एन जी आहे अर्धी टाकी आणि एक गाडी. आणि इथनं आपलं अर्निंग झाले एक हजार चार रुपये. नऊशे पाच Rapido आणि एकशे चार उबेर, दोन म्हणजे तीन ट्रिप Rapidoच्या, एक ट्रिप उबेर. ठीक आहे, आता इथनं बघूया, उबेर चालू करतो आणि ओला पण चालू करतो. तर इथनं एक मला बघायचं आहे, लेफ्ट साईडला गेलो तर स्टेशन आहे, पण स्टेशन इथनं माझ्या हिशोबाने पाच सहा किलोमीटर राहील आणि एअरपोर्टसुद्धा पाच सहा किलोमीटर राहील. मी आहे सेंटरला, आता जायचं कुठं ते जरा बघतो थोडं मॅपमध्ये की को कुठं ट्रिप वगैरे जास्त आहे, थोडा अंदाज घेतो आणि नंतर बघूया कुठं जातोय मी. कल्याणी नगरपासून आपण जी राईड आणली ती.
मध्ये सोडली. तर कस्टमरचं बिल झालं ते फोर वन फोर, आपल्याला दिले तीनशे दहा रुपये. चारशे चौदा रुपये कस्टमरचं बिल, तीनशे दहा रुपये आपल्याला दिलेत. शंभर रुपये उबेरवाल्यांनी घेतलेत, पंचवीस टक्के त्यांनी घेतलेत. ठीक आहे. तर इथं आपल्याला एक सबस्क्रायबर मित्र भेटले, ते आले होते आपल्यासोबतच राईडला, सोबत म्हणजे त्यांनी गाडी बघितली आणि मग आपल्याला कॉन्टॅक्ट केला. तर त्यांनी पण सेकंड हँड सेलेरिओ घेतली आणि आधी दुसऱ्याच्या इथं काम करत होते आणि आता स्वतःची ओन कॅब घेतली, सेकंडच घेतली. आणि नंतर जेव्हा पण त्यांचं क्लिअर होईल बाकी, नंतर ते स्विफ्ट वगैरे घेणार आहेत. तर ते म्हणजे तुम्हाला सांगायचं विशेष की गाडी घेतली फक्त दोन तीन आठवडे झाले. दोन तीन आठवड्यामध्ये त्यांनी पंधरा दिवसामध्ये दहा हजार प्लस किलोमीटर केलेत. म्हणजे त्यांना आधी त्यांनी काम केलं असल्यामुळं, ओळखी जास्त असल्यामुळं प्रायव्हेट ट्रिप भेटल्या लॉंग लॉंगच्या, तर दहा हजार किलोमीटर झाले. विचार करा, माझं सुद्धा तेवढं नाही आहे. माझं चार सहा महिन्यामध्ये काहीतरी पस्तीस का छत्तीस हजार किलोमीटर झाले. तर काम केलं तर काम आहे. आता मी सात ते आठ तासच काम करतो डेली, ते बारा तास दहा तास जसं जुळल त्यांना तसं करतात. तर दोन सव्वा दोन हजाराचं काम करतात, पाच सहाशे रुपयाचा गॅस गेला, चौदाशे ते दीड हजार रुपये राहतील या हिशोबाने ते काम करतात. म्हणजे मी नेहमी सांगत असतो, काम करायचं होतंय आणि आहे, फक्त आपण थोडंसं हे करतो की नाही मला असेच ट्रिप पाहिजे, इकडच्याच पाहिजेत, याच एरियामध्ये हव्यात. आता मी लोकल काम करतो म्हणून ते आता ते मुंबई जातात, लांब लांब जातात, त्यामुळे ते ठीक आहे, तसंच काम केलं पाहिजे. तर माझ्या बाबतीत माझं कंडिशन वेगळी आहे, म्हणून मी माझे माझे मला काय सूट होते किंवा मला काय मॅनेज होते त्या हिशोबाने मी काम करतो. तर ठीक आहे, काम केलं तर आहे आणि त्यांना बेस्ट ऑफ लक. त्यांनी नवीन गाडी घेतली आहे, तर त्यांच्या आपल्याला पण काही मी त्यांचा नंबर किंवा त्यांना विचारून नंबर देईल. जर कुणाला प्रायव्हेट ट्रिप वगैरे हवी असेल, जायचं असेल कुठं, तर कॉन्टॅक्ट करा, मी त्यांचा नंबर तुम्हाला देईल. त्यांच्याकडे सेलेरिओ गाडी आहे. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला ट्रिप कोण देत. पिंपरीतनं आपल्याला राईड भेटली होती Rapidoकडनं कमांड हॉस्पिटल. तर दोन लेडीज होत्या आणि बाळ होतं छोटं, त्यांना कमांड हॉस्पिटलला सोडायचे. राईड बुक केली आहे तिसऱ्यांनी, समजा त्यांच्या मुलांनी किंवा कोणी केलं असेल माणसांनी, एका लेडीज लोकांना माहीत नाही. आता आपल्याला रस्ता माहिती आहे, आपल्याला नेव्हिगेशन पण येते, पण ते प्रत्येक सिग्नलला फोन करणार. खडकीला पण वळताना खडकीतनं आतून दाखवलं, कारण गर्दी होती मेन रोडला, तर नाही लगेच फोन लावला, फोन आला तिकडनं की इकडनं घ्या म्हणून.
मी म्हणलं इकडं गर्दी नाही आहे, इकडून जाऊ. म्हणजे मॅप पण त्याच रूटने आला आपण ज्या रूटने जात होतो त्या, पण कस्टमर ऐकायलाच तयार नाही. परत मला गाडी वळवायला लावली आणि स्ट्रेट हायवेतने आपण आलोय. सात मिनिटाचा जाम लागला, परत ट्रॅफिक लागलं. बरं ठीक आहे, तिथं आल्यानंतर आपण आर टी ओ पाशी आलो पुढं. तर तिथनं दाखवते आर टी ओच्या पुढचा मेट्रो स्टेशनच्या राईट मारलं तर आपण तीन मिनिटं लवकर पोहोचणार आहे. पण नाही, परत फोन आला की इकडनंच जायचंय. म्हणलं ठीक आहे, तिकडनं आलो. आता लोकेशन कामंड हॉस्पिटल टाकायला पाहिजे होतं, तर ते बाय डिफॉल्ट बहुतेक ते इश्यूचे कामंड हॉस्पिटल टाकलं की ते मागचं गेट घेत आहे त्यांचं. तिथं पण एक टर्न फक्त मी ट्रॅफिक वाचवण्यासाठी पुढच्या रूटने आत वळून जाणार होते, त्या त्यात पण परत तसंच की नाही भैया यहाँ से नाही, आगे से लेना पडेगा. हो म्हणलं तोच रस्ता पुढं जॉईंट होतोय, पण मी आपली घातली कारण गर्दी होती. तर परत त्यांना कळालं की हा रोड तूच आहे, तो रोड तूच आहे रूट. तर ठीक आहे, असं होतं. असं वाटलं की त्याच्याच गाड जो फोनवर बोलत होता त्याच्याकडेच गाडी द्यावी आणि आपण साईडला बसावं की बाबा तूच चालव. आपल्याला लोकेशन माहिती आहे, आपल्याला मॅप पण येते, तरी कस्टमर एखाद्या वेळेस ज्या रूटने येते, माणसाला कसं असतं आपण ज्या रूटने जातो त्याच रूटने गेलं पाहिजे, भले तिथं गर्दी लागली तरी चालेल. त्याच्यात लेडीज होत्या म्हणल्यावर तर दुसरा रूट घेणं मुश्किलच होतं. मी पण काय म्हणलं नाही, बाळ होतं छोटं, जाऊ दे म्हटलं चला. आपल्याला एक पा पंधरा मिनिटं जास्त लागले असतील, आता काय करणार, ठीक आहे हरकत नाही. तीनशे सात रुपये आपल्याला दिलेत. अशा प्रकारे सोळाशे तीस का असं काहीतरी आपलं अर्निंग झाले. आणि आता इथनं आपण राईडचा प्रयत्न करतोय, राईड बघायचं वाट बघतोय. एक राईड आली होती पण ऑलरेडी एक कस्टमर होता आणि पिंपळे गुरवचीच होती, घेणार होतो मी पण यांना आता आत सोडायचं होतं, त्यामुळं मग आणि कस्टमर गेटवर होतं ते, दुसरी जी राईड होती ती, त्यामुळं मग आपण सरळ आत गेलो, त्यांना आतमध्ये सोडलं, पार आतमध्ये, भैया और थोडा आगे और थोडा आगे. म्हणलं ठीक आहे हरकत नाही, जाऊ दे, एखादं कस्टमर असते समजून घ्यायचं आपणच. तर आता टाइम झालाय साडेबारा, गाडी चालली एकशे तेवीस, सव्वा सोळाशे आपलं अर्निंग झाले. अर्निंग व्यवस्थित झाले, फक्त टाइम थोडासा माझ्या हिशोबाने जास्त लागलाय. आता फक्त इथनं जास्त एमटी जायला नको, एखादी राईड पटकन आपल्याकडची भेटावी. आता मी ओला पण चालू करतो, उबेर चालू आहे, ओला चालू करतो आणि गोटू सेट करतो की आपल्याला आपल्या भोसरीच्या साईडची राईड भेटावी म्हणून. तर ठीक आहे, बघूया आपल्याला भेटती का आपण स्टेशनला जातोय परत. ससून हॉस्पिटलच्या इथनं आपल्याला राईड पडली होती उबेरकडनं, दोनशे अडुसष्ट रुपये Bhosari M I D C, म्हणजे आपण जिथं सी एन जी भरतो लालांडेवाडी त्याच्या मागं एक किलोमीटर. तर कस्टमरला सोडलंय आपण, आता दोनशे अडुसष्ट बिल झाले, एकशे नव्याण्णव रुपये आपल्याला दिलेत. आणि इथनं आपण परत आता सी एन जी भरू उद्यासाठी. तर अशा प्रकारे आपलं काम झाले एकशे अठराशे अठ्ठावीस रुपये.
आणि आज आपण काम केलंय साडेआठ तास डॉट जवळपास. हा, तर लक्षात घ्या, अर्धा तास टाइमपास समजा सोडून द्या, आठ तासामध्ये अठराशे रुपयाचं काम केलंय, अठराशे अठ्ठावीस. तर सी एन जी किती बसल, साडेपाचशे सहाशे रुपयाचा सी एन जी पकडा, तरी बाराशे अठ्ठावीस रुपयाचं अर्निंग आपलं झालेलं आहे. तर ठीक आहे, आठ तासामध्ये गॅस सोडून. आणि आता उ- आज ओलाचं काम नाही झालेलं, आज Rapido बाराशे बारा आणि सहाशे चौदा Uber one forty three एकशे त्रेचाळीस किलोमीटर गाडी चालली आणि एक वाजून छत्तीस मिनटं दोन काड्या सी एन जी आहे आपल्याकडं आणखी. ठीक आहे, व्यवस्थित काम झाले. आता इथं आपण गॅस भरू आणि घरी निघू उद्यासाठी गॅस, म्हणजे सकाळी आपल्याला राईड डायरेक्ट कंटिन्यू चालू करता येते. आज आपण सी एन जी नव्हता भरला, त्यामुळे काय होतं सकाळी एक पंधरा वीस मिनटं जातात, तेवढ्या याच्यामध्ये चांगल्या चांगल्या राईड ज्या भेटणाऱ्या असतात त्या आपल्या हातातनं जातात. सो आता आज तसं नाही करणार, आज आपण उद्यासाठी भरून घेतोय आणि मग डायरेक्ट आपलं काम चालू सकाळी डायरेक्ट. मग सकाळी आपण थोडं लवकर निघलो तरी मग चांगली एखादी राईड भेटून जाते. ठीक आहे, शी चालेल, उद्या भेटूया आपण आता.